नमस्कार मित्रांनो, वारा सुटलाय आणि त्यामुळं आवाज जरा कमी आला तर समजून घ्या. हातामध्ये कुऱ्हाड आहे याचा अर्थ कुठं काही शिकारीला चाललो नाही. व्लॉग बघ बनवण्याचं कारण फक्त एवढंच आहे, बऱ्याच दिवसातून मोठा व्लॉग बनवणार आहे की आज काही कामानिमित्त दाजी आपलं बाहेर गेल्यात आणि त्यामुळं मी आता बकऱ्याकडे चाललोय. आणि बकरी आपली दाजींची म्हणजे आता आपली पण आहे थोडीफार, ती घालवल्यात कुणाच्यात तरी कुणाच्यात तरी घालवल्यात, मेळं केल्यात म्हणजे. आणि ते आता आपण चाललोय बकऱ्याकडे आपल्या. तर बकऱ्याकडच्या काही गोष्टी म्हणण्यापेक्षा कसं असतं बकऱ्यामागं फिरणं हिंडणं, असं रानामाळात भटकणं. हे आता फक्त ऑगस्ट महिना आहे, पाऊस काळ आहे म्हणून भारी वाटते, पण जर मे जून किंवा एप्रिल मार्च फेब्रुवारी ह्या दिवसात जर इकडं आला ना बकऱ्यामागं तर काय खैर नाही. उन्हानं नको होतं, व्याकुळ होतं, फार माणूस पिकळून जातं. आणि बिना पाण्याची बाटली घेऊन तर येऊ शकत नाही तुम्ही ह्या दिवस म्हणजे त्या दिवसात इकडं. आता काय दिवसभर पाणी नसलं तरी काय फरक पडत नाही, कारण नळ्याने ह्यानं स्वच्छ निश निखळ पाणी असतं, निवळ शंख पाणी. आणि व्लॉग बनवणार आहे मी, तर व्लॉग कंटिन्यू करा, शेवटपर्यंत पहा. आता आपण थेट जातोय बकऱ्याकडे, कुठे आहेत ते शोधायचे. तिकडं पाहू शकता जर तुम्हाला लांबून दिसत असलं तर, मागं जे डोंगर दिसतोय ना तिथं बकरे दिसतात, कदाचित त्या आपलीच असतील. म्हणजे आवाज येतोय तुम्हाला, काहीतरी गुंतलंय बघा, हे काढलं पहिलं. आणि मागं पाहू शकता इकडं कुत्र्याने शिकार केली आहे, खातंय काहीतरी, आणि त्यामुळं म्हटलं तुम्हाला दाखवावं. रानामाळात म्हणलं ना बऱ्याचशा गोष्टी पाहायला मिळतात. आता ज्या मी रानातून चाललोय ना त्या रानात मी ज्यावेळेस आलो होतो काही दिवसांपूर्वी, त्यावेळी हरणांची पाडसं मला दिसली होती, लई पाडसं होती, पण उन्हाळ्याचा दिवस होता, कदाचित ती पाण्यासाठी भटकत असावीत. आणि तर असे वेगवेगळे प्राणी पाहायला पाहायला भेटतात असं रानामाळातून, डोंगर दऱ्यातून. तर बकरी आपली सापडलीत आणि तिथे गेल्यानंतर मी दाखवणार आहे तुम्हाला. तर आता जवळच आपण जातोय, जरा खड्यातून चालायला लागतंय, पाय बी घसरला ना तर कंबरटा जाण्याची शक्यता आहे, म्हणून मी जरा इथं थांबवतो ब्लॉग आपला. ए बिरो, धरणावनं वाट आहे कर पलीकडे यायला. आता आपण या धरणावने पलीकडे जाणार आहे.
घोडं फिरतात, याचा अर्थ पाऊस येऊ शकतो. असं म्हणतात की घोडं फिरल्यानंतर, घोडं म्हणजे जे कीटक कीटक असते ती. आता हे आपली ग्रामीण भाषा आहे त्यामुळे समजून घ्या मंडळी. खे पाऊस पडतो काही म्हणजे जुनी जाणती माणसांनी लावलेले निकष आहेत, ते काय माझे नाहीत. तर आपल्या छोट्याशा यूट्यूबर्सच्या काही गोष्टी समजून घ्या तुम्ही. इथनं काय जाता येत नाही, जाळीतनं मी वाट काढून शिरणार आहे. आणि अशा पद्धतीनं आपण थेट लवकरच बकऱ्याकडे पोहोचतोय. आता आलोय आपण डोंगराच्या जवळ आणि थेट बकऱ्यांच्या जवळ. पाहू शकता मागे दिसली का मेंढर? तर पाहू शकता आपण बकरी. तिकडं मोतू दादा बसलाय आपला. मोतू दादा is Motu दादा. आता का आलाच लगेच इकडं. मित्रांनो बघा किती किती होत आता नववीतनं शाळा सोडली बिरून आणि बकऱ्याकडे. त्याचं पण खरे शाळेत जर काय येत नसेल ना तर मोकार आई बापाला बुडवण्यापेक्षा आपलं काहीतरी केलेलं चांगलं असतं. बकऱ्याकडे आलोय त्या निमित्ताने छोटासा एक ब्लॉग बनवतोय. बघा बाग बकरी आणि ह्या बिरूच्यात आपली बकरी मिळवलेली दाजींची. तर इकडे बघा त्याची कुत्री आहेत मागं दोन, मला फाडतील बिडतील उगाच. फाडतील का रे? नाही म्हणतोय फाडायची. <laughs> तर इकडे बघा बकरी. तुम्ही म्हणताल बकरी कमी राखायची आणि ब्लॉगच बनवतोय का काय? बकरी पण राखायची कुत्री, त्यामुळे टेन्शन नाही. सावजांचं पण बी आहे. सावज त्रास देतात का रे? सावज त्रास देतात का?
समजत नाही.
सावजच नाही म्हणतो यंदा लय सावज. सावज म्हणजे आणखी तुम्हाला कोण प्रश्न पडेल, सावज म्हणजे काय रे? लांडगा. सावज म्हणजे लांडगा मित्रांनो. तर इकडं पाहू शकता बकरी चरते ती. आणि यंदा पाऊस काळ चांगला आहे त्यामुळे बऱ्यापैकी मेंढरांना चरायला पण चांगलं आहे. बिल्डिंग भरल्यात सगळ्यांदा आणि ब्लॉग बनवायला पण भारी वाटते, वातावरण चांगलं आहे. एकतर पाऊस पण आता दोन तीन दिवसात आज उघडलाय, नाहीतर त्यांनी एक कहरच केलता, उघडायच तयार नव्हता. पाऊस जर कंटिन्यू असला तर ह्या चित्रपाच्या पोटात पण जात नाही, कारण मग आपण काय कसं पण निवारायला चरतो चरतो म्हणण्यापेक्षा म्हणजे खातो, जेवण करतो. पण ह्यांचं तसं नाही ना, ह्यांना झाडपाला किंवा रानात चरण्याशिवाय पर्याय नसतो. सगळी मागं बकरी दोघांची आहेत ना रे? दोघांची. बरीच बकरी आहेत, दोन तीन चार पाच खंड्या असतील. एक खंडी म्हणजे वीस असते ती, अशी शंभर दीडशे असतील बकरी. मित्रांनो बघा किती भारी चरायला झाले. बकरी पण मस्तपैकी चरतात बघा. तिकडे शेळ्या झाडावर आहेत, मेंढरं इकडं गवतावर चरतात. आणि तिकडे बघा मेंढरं कसं गप्पा मारत बसल्यात. इकडं आमचा बिरू आहे, बघतोय कसा व्हिडिओ बनवतोय. आमची तर एक पण दिसना नाही शिळी. आम्ही आता बकऱ्यांच्या जवळ आलोय बघा. बिरू इकडे कसा बघतोय बघा, रागात बघतोय काय माझ्याकडे. शेळ्या आल्या का आमच्या? आमच्या शेळ्या बघ कुठे आहेत, पर मागाच्या गावाच्या माग आहेत. बालगा एक मारते यातला डुशिंग देईल. ए माघारी फिरव बाबा, दुसऱ्याच्या रानात नको घालू. मागं जी दिसतंय का ना दगडांचं असं रचलेलं, ते आयरन म्हणतात त्याला. म्हणजे हिथनं पलीकडं तू, हिथनं पली अलीकडं मी, म्हणजे असं आमचे वडील सांगायचं की बाबा हे असं असं असतं, म्हणजे चरीव राहणं माणसांची. हे आता म्हणजे ज्याचं त्याचं प्लॉट किंवा ज्याचं त्याचं एकर काय असेल किंवा पांडावर असेल, गुंट्यावर असेल, ते क्षेत्र झालं विभक्त. पण हे आता हे बेरूला काय माहीत नसेल अजून, तो लहान आहे. तर हे असं होतं बकऱ्यांचं पहिलं, कारण मी पण लहान आहे, ह्याच्यापेक्षा लहान असताना बकरी वाळल्यात अगदी दुसरी तिसरी चौथीला. तर आम्ही आज थोडक्यात पासारी तिकडं आमचा मोरक्या मेंढका पुढे गेलाय आणि त्यांनी आम्हाला सांगितले अशी अशी बकरी आणली, नाही तर जातील दुसरीकडे, आहे का नाही बरं. दुस तिसरीकडे म्हणजे दुसऱ्याच्या रानात जातील. इकडं पाहू शकता सगळं डोंगरच आहे माग. तिकडे आहे ना खंडोबाचं मंदिर आहे. आम्ही त्याला खंडोबाचा म्हणजे आम्ही जिथं आहे ना ती खंडोबाच्या दऱ्यातच आहे थोडक्यात. खंडोबाचा दरा म्हणतो आम्ही आमच्या रानात. रानापासनं म्हणजे आमच्या गावापासनं लांब आहे. आणि अशा तऱ्हेने आज बकऱ्या मागं बऱ्याच दिवसातून आलोय. भारी वाटतं एकंदरीत.
लांब कानाची शिर्डी कुणाची?
कुठे लांब काना शिडी माझीच आहे.
काय?
बोकुड झालाय तिला. हम्म लांब कानाचा.